आज या इथे अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपण हा मोर्चा काढलेला आहे. सर्वांना विषय आता कळलेला आहे, कारण सर्वांनीच भाषणामध्ये ते प्रामुख्याने सांगितलेलं आहे. फक्त मोर्चा यशस्वी कसा करायचा याच्यावरती चर्चा करायची होती, परंतु अनेक लोकांनी अनेक प्रश्न आणि अनेक विषय मांडलेले आहेत. पहिल्यांदा मी आपल्याला सांगू इच्छितो की हा मोर्चा कुठच्याही धर्माविरुद्ध नाही, कारण काही लोकांना असं उगाच मानसिकता होऊ शकते. फक्त आपलं म्हणणं असं आहे की हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे, जे 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकाने बांधलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं आज राम मंदिर बांधण्यात आलं, तिथे कोणाला बौद्धांना घेतलं का, कोणाला मुसलमानांना घेतलं का, तिथे सर्व हिंदू मंडळी आणि खास करून ब्राह्मण मंडळी त्या संपूर्ण ट्रस्टी आहे. कारण म्हणजे हिंदूंना पण घेतलं नाही आहे, फक्त ब्राह्मणांना घेतलेलं आहे, ही परिस्थिती आहे. पण दुर्दैवानं लोकांना ते जे काही इतर हिंदू समाजामधले लोक आहेत त्यांना ते समजत नाही. किंवा आज अनेक मस्जिदी आमच्या आहेत असं बोंबाबोंब करून त्या तोडण्याचं आणि त्याच्यावरती परत एकदा मंदिरं बांधण्याचं आणि त्याच्यावरती ट्रस्टी म्हणून फक्त ब्राह्मणांना घेण्याचं जे षडयंत्र आहे, त्याच्याऐवजी आमचं म्हणणं आहे की आमची ही हे जे महाबोधी बुद्धविहार आहे ते 2500 वर्षापासून आहे, पण दुर्दैवानं ते ब्राह्मणांच्या हातामध्ये आहे. जर हे महाबोधी बुद्धविहार हे बुद्धाचं आहे तर ते बौद्धांच्या हातात असलं पाहिजे, ही आपली मागणी आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून आज 2 महिने त्या बुद्धगया जिथे महाबोधी बुद्धविहार आहे तिथे हजारो भिक्षू उपोषणाला बसलेले आहेत, परंतु सरकार कुठलीही त्यांची म्हणजे त्यांच्याशी बोलत नाही. सरकार त्यांना त्यांच्या या उपोषणाबद्दल कसल्याही प्रकारे त्यांच्याशी संवाद साधत नाही. आणि म्हणून मुंबईमध्ये जर का आपण काही मोठं आक्रमक आंदोलन केलं तर याची व्याप्ती वाढेल. या संपूर्ण जो हा एकंदरीत महाबोधीचा प्रश्न आहे तो राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलवर येईल आणि त्यासाठी म्हणून आपण हे मुंबईमध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा हा मोर्चा काढणार आहोत, जो राणीच्या बागेपासून 12 वाजता सुरुवात होईल, तो आझाद मैदानापर्यंत जाणार आहे. तेव्हा याच्यामध्ये आपण सर्वच लोकांना विश्वासात घेतलेला आहे.
आमची पंचायत समिती तर आहेच, त्याचबरोबर आपण भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, वेगवेगळे सामाजिक संघटना असतील, इतर धार्मिक संघटना असतील, आपण खास करून माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की स्थानिक लेवलवर असणारे जे काही आपले मंडळ आहेत, म्हणजे जयंती मंडळ असतील किंवा अजून कुठची मंडळ असतील ज्याच्यामध्ये आपली पोरं आहेत, त्या पोरांना सुद्धा विश्वासात घ्या. तुम्ही सर्वांनी त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना विश्वास द्या की हा जो मोर्चा आहे हा काही राजकीय मोर्चा नाही, हा सामाजिक आणि धार्मिक मोर्चा आहे आणि याच्यामध्ये प्रत्येकानं सामील झालं पाहिजे. या पद्धतीचं आव्हान करा. कारण आज देशामध्ये एकंदरीत मुसलमानांची आत्ता हे मशिदी काबीज करण्याचे प्रयत्न चालले आहेत, परंतु बौद्धांची विहार आणि मंदिरं 2000 वर्षापासून यांनी काबीज केलेली आहेत. आमचं म्हणणं आहे की आत्ता आपण त्यांचं सोडवणूक करू, त्यानंतर मग मुस्लिम समाज काय करायचं ते करेल त्यांच्या याचं, परंतु आपण आपली सुरुवात करायला पाहिजे आणि त्यासाठी म्हणून हा मोर्चा आहे. तेव्हा या मोर्चामुळं आपण जर हा मोर्चा प्रचंड मोठ्या संख्येने काढू शकलो आणि अत्यंत ताकदीने काढू शकलो तर याच्या मोठ्या बातम्या होणार आहेत. आज अनेक ठिकाणी मी पाहिलेलं आहे, मुंबईमध्ये असतील किंवा नवी मुंबई, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये छोटे छोटे मोर्चे निघाले, निदर्शनं झाली, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिली, पण त्याचा कुठलाही इफेक्ट होत नाही, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं या सर्व लोकांना आपण समजावून सांगा की आपल्याला जर हा प्रश्न खऱ्या अर्थाने सोडवायचा असेल तर मुंबईमध्येच हा मोर्चा न भूतो न भविष्यती असा झाला पाहिजे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी, आपण कुठेही असाल, कुठच्याही पक्षात असो, कुठच्याही सामाजिक संघटनेत असो, कुठच्याही जयंती मंडळात असो, आपण सर्वांनी याच्यामध्ये सामील व्हा असं आपण सर्वांना आव्हान करूया. मला खात्री आहे की कार्यकर्त्याने जर जोर लावला आणि सर्वांना विश्वासात घेऊन कामं केली तर हा मोर्चा प्रचंड मोठा झाल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल मला खात्री आहे. फक्त कार्यकर्त्यांनी स्वतः पुढाकार घ्यावा, परंतु दुसऱ्याला मोठेपणा द्यावा. इतर पक्षातले असतील, इतर संघटनेतले असतील, त्यांना पुढाकार द्यावा, त्यांना म्हणजे मोठ्या बापाचे हात असं म्हणावं आणि त्यांना पुढे करून आपला हा मोर्चा कसा यशस्वी होईल यासाठी. आणि मगाशी नवसागरांनी चांगली सूचना केली की हा पॉम्पलेट काढा किंवा रिक्षा असेल तर रिक्षा फिरवा, जेणेकरून वस्त्या वस्त्यामधून हा प्रचार झाला पाहिजे, जनरल लोकांपर्यंत हा प्रचार झाला पाहिजे. कारण आपण पाहतो की हा जो सध्याचा मीडिया आहे, मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा पेपर मीडिया असो, हा आपल्या बातम्या सहसा लावत नाही आणि त्यामुळे हा मोर्चाबद्दल सुद्धा बातमी लावणार नाही. आपण प्रेस घेणार आहोत, परंतु प्रेस किती प्रमाणात कव्हर होईल हे आपल्याला डाऊटफुल आहे. त्यामुळं आपणच आपले प्रचारक व्हावे. आज सोशल मीडियामध्ये आपली मंडळी फार ॲक्टिव्ह आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे ग्रुप आहेत, त्या ग्रुपमध्ये सुद्धा या मोर्चाबद्दल चर्चा झाली पाहिजे, या मोर्चाची प्रसिद्धी केली पाहिजे असं मला वाटतं. जेणेकरून या मोर्चाला मी तुम्हाला सांगतो की या इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा पेपर मीडिया हा जो जनरल मीडिया आहे त्याच्यामधून बातम्या आल्यानंतरच आंदोलन यशस्वी होतं असं काही नाही. इंदू मिलच्या काळात तर आम्हाला कोणीच प्रसिद्धी दिली नव्हती, इव्हन आपल्या प्रेसवाल्या पण प्रसिद्धी दिली नव्हती. परंतु आम्ही जेव्हा इंदू मिलचं आंदोलन केलं आणि ताबा घेतला त्याच्यानंतर आम्हाला जी प्रसिद्धी मिळाली, त्यामुळं उद्या काय होणार याच्यापेक्षा किती 200 येतील की 400 येतील याच्यापेक्षा माणसं किती येतील याच्यापेक्षा मी किती मेहनत केली हे आपण स्वतः बघितलं पाहिजे. की मी पूर्णपणे ताकदीनं या मोर्चामध्ये उतरलो आणि मला बाबासाहेबांनी जो बौद्ध धर्म दिला त्याच्या खऱ्या अर्थानं पायी ओढायचा प्रयत्न केला. मी माझे एक सामाजिक कर्तव्य, माझं एक बाबासाहेबांनी दिलेलं एक जो आदर्श आहे की या देशामध्ये आज आपण पाहतो की या देशाची आजची जी काही घडी आहे, आजचा जो काही वाटचाल आहे ती एकाधिकारशाही म्हणजे एकच पक्ष अशा पद्धतीत चाललेली आहे आणि हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दृष्टीने चाललेली आहे. अशा वेळेला आपण सर्व याच्यामध्ये आज हा बौद्धांचा प्रश्न असेल, उद्या इतर लोकांचे पण प्रश्न येतील, इतरांच्या आता मुसलमानांच्या मशिदीवर घाला घालतायत, उद्या जैनांच्या मंदिरावर घाला घालतील. हे जर या मंडळीने इतर समाजाच्या लोकांना पण आपण समजून सांगू शकलो तर ती मंडळीसुद्धा या मोर्चामध्ये सामील होऊ शकतात आणि भाग घेऊ शकतात. आणि यामुळं आपल्या सर्वांना माझं निवेदन आहे की आपण कशा पद्धतीने लोकांना समजून सांगतो, कारण हे आमचा पंतप्रधान जेव्हा देशाच्या बाहेर जातो तेव्हा सांगतो की मी बुद्धाच्या भूमीतून आलो आणि इथं ते भगवान बुद्धाचं जे महाबोधी विहार आहे ते या मनुवाद्यांकडून, जातीवाद्यांकडून खऱ्या अर्थानं बौद्ध असणाऱ्या लोकांकडे देत नाही. हे जर देशभर आणि परदेशात गेलं तर या प्रश्नाला चालना येईल, कारण या पंतप्रधानांना सुद्धा तोंड दाखवायला जागा राहणार नाही अशी परिस्थिती इंटरनॅशनल याच्यामध्ये होईल. आणि त्यामुळं हा मोर्चा किती मोठा होईल याच्यावरती हा प्रश्न निकाली निघणार की न निघणार हा अवलंबून आहे. त्यामुळं मी बाबासाहेबांचा पाईक आहे, मी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या चळवळीशी निगडीत आहे आणि बाबासाहेबांनी ही जी काही क्रांती केलेली आहे या देशामधल्या मनुवाद्यांविरुद्ध, जे 2500 वर्षापासून अघोषित असणारी जी काही ही मनुवादी घटना होती, संविधान होतं, त्याला चॅलेंज करून हे जे बौद्ध धर्मावरती आधारित असणारे हे जे संविधान, सर्व धर्म समभाव आणि माणसाने माणसाशी कसं जगावं यासाठी असणारं हे जे काही विचार दिलेला आहे बौद्ध धर्माचा, तो टिकवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यासाठी मी कशा पद्धतीने याला सामोरं जातं, कशा पद्धतीने मी हे जे आव्हान आहे हे आत्ता ह्या नव्या पिढीला समोर असलेलं हे आव्हान आहे आणि ते मी कसं पेलवतो ही प्रत्येकाची जबाबदारी असेल. आणि त्यासाठी जे काही करता येईल, जे जे काही करता येईल, स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या ताकदीवरती जे जे करता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या मोर्चाची प्रचार आणि प्रसिद्धी कशी करता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. मी तुम्हाला आजच सांगतो, आज सकाळीच मला फोन आला, नांदेडला जवळजवळ 400-500 लोक आज वेगवेगळ्या संघटनांचे, त्याच्या Ripublican सेनेचे पण तिथे मीटिंगला बसलेले आहे या मोर्चाच्या तयारीसाठी. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका की अख्ख्या महाराष्ट्रातून मॉब येणार आहे, तुमच्या ठाण्यातून नाही आला म्हणून फरक नाही, पण तुम्ही प्रयत्न केला तर ठाण्यातून सुद्धा येईल. तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलात तर जरूर लोक निघतील. त्यामुळं आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी जर प्रयत्न केले तर हा मोर्चा लाखाच्या वरती गेल्याशिवाय राहणार नाही. आमच्याकडे आमच्या पंचायत समिती आहेत, 900 शाखा आहेत, त्यांच्यातून सुद्धा 50-50 माणसं आली तरी ती 50,000 होतात. तर त्यामुळं माणसं नाही, पण तुम्ही पोचा, त्या पंचायतीपर्यंत पोचा, भारतीय बौद्ध पोचा, वेगळ्या संघटनापर्यंत पोचा, त्यांना पण सांगा की हा सर्वांचा मोर्चा आहे, हा फक्त Ripublican सेनेचा नाही, हा सर्व बौद्धांचा मोर्चा आहे. एक बौद्ध लाख बौद्ध अशा पद्धतीची गोष्ट द्या आणि त्याच पद्धतीनं महाबोधीसाठी महामोर्चा अशा पद्धतीचं स्लोगन द्या, जेणेकरून हा मोर्चा प्रचंड यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ही मला अटकळ आहे. फक्त कार्यकर्त्याने कुठेही आज याच्यावरती तुमचं पुढचं म्हणजे हा मोर्चा तर होऊन जाईल, परंतु आज या मोर्चावरती Ripublican सेनेच्या कार्यकर्त्यांचं उद्याचं भवितव्य पण राहणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं तन मन धनाने या मोर्चाला ताकद लावा तर तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. मी जे बोलतोय नंतर तुम्हाला आठवड्याभरात दिसेल मी काय बोलतोय ते, हे मी आज सांगत नाही. तर हा मोर्चा किती यशस्वी होईल त्याच्यावरती तुमचं भविष्य पण अवलंबून आहे. त्यामुळं तुम्ही तुमची ताकद या मोर्चासाठी प्रत्येकजण पणाला लावेल. जो जो ज्या गावचे आहेत तुम्ही गावातल्या मंडळींशी तुमच्या असणाऱ्या आमच्या आता यांनी ताईंनी सांगितलं की मर्चंट ताईंनी की आमच्या गावच्या संघटना आहेत त्यांना पण आम्ही सांगितलं आहे. तसंच तुमच्या सर्वांच्या गावातल्या संघटना असतील, इतर असतील, त्यांना सांगा, जेणेकरून हा मोर्चा हा एक बऱ्याच वर्षानंतर मुंबईमध्ये प्रचंड असा मोर्चा झाला आणि त्याचा उहापोह पेपरवाला सुद्धा करावा लागेल, मीडियाला करावा लागेल, इंटरनॅशनल बातम्या होतील, जेणेकरून ह्या संपूर्ण याच्यामधून एक वेगळा मेसेज तुमचा माझा सर्वांचा जाईल की हे सर्व करण्यामध्ये Ripublican सेनेचा, कारण मी Ripublican सेनेचा प्रमुख असल्यामुळं याचा मोठा हात होता हे लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला एक चांगली प्रसिद्धी मिळणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आजपासूनच कामाला लागा. त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागामध्ये मुंबईमध्ये खास करून तालुक्या तालुक्यामधून बैठका घ्या, कारण मुंबई हे या मोर्चाचं ठिकाण आहे, खास करून दक्षिण मुंबई. त्यामुळं दक्षिण मुंबईमध्ये खऱ्या अर्थानं तिथे आपल्या संघटनेचे झेंडे लावण्यापासून ते बॅनर लावण्यापर्यंत मोठी जबाबदारी दक्षिण मुंबईवर आहे. त्या पद्धतीची जबाबदारी खरं म्हणजे आमचे भगवान दादा शिरावर घेतील याबद्दल मला खात्री आहे. त्यामुळं या अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत आपण प्रत्येक गावागावामध्ये आणि शहरामधल्या प्रत्येक वस्ती वस्तीमध्ये आपण जाऊन या मोर्चाचा प्रचंड मोठ्या पद्धतीनं प्रचार आणि प्रसार करा एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आज या इथे आपण आलात त्याबद्दल आपला धन्यवाद देतो. आपण जरा इथे थांबावं, मला आपल्याशी प्रत्येक प्रमुखाशी व्यक्तिगत हितगुज करायचं आहे, त्यामुळं मीटिंग संपली म्हणून जाऊ नका एवढी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.